नमस्कार. आज कोरेगाव तालुक्यातल्या एकसळमध्ये संत बाळूमामांचा बग्गा नंबर सात आला होता आणि त्याच माध्यमातून आपण आज चर्चा करूया इथल्या बग्ग्याच्या अधिकाऱ्यांशी आणि गावकऱ्यांशी. काय वातावरण आहे बघूयात.
नमस्कार. श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय aadmapur बगा नंबर सात. आमच्या बाग्याचे कारभारी श्री पांडुरंग बनकर तात्या तसेच aadmapur ग्रामस्थ ट्रस्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हा बगा अहोरात्र प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये चालत असतो. तसेच बाळूमामाच्या बकऱ्याचा कात्रण सोहळा म्हणजे वर्षातून दोनदा असतो, सहा महिन्याला एकदा कात्रण सोहळा असतो. आम्ही बाळूमामाची बकरी कुठं कातरायचं कुठं नियोजन करायचं आम्हाला चाललं होतं, पण या गावातील ग्रामस्थांनी आमच्या कारभाऱ्यांशी संपर्क साधला की या बाळूमामाच्या बकऱ्याचा कात्रण सोहळा आमच्या गावामध्ये द्या, आम्ही आजपर्यंत कधी केला नाही, बाळूमामाची बकरी या भागामध्ये कधी आली नाही. तर त्यांना सांगितले की बाबा हा कात्रण सोहळा या पद्धतीनं करावा लागतो, असं करावा लागतो, बाहेर लोकं येतात. तर त्यांनी आम्हाला एक शब्द दिला, हा बाळूमामाने आम्ही बाळूमामानं करून घ्यायचा आणि आम्ही करायचा कार्यक्रम. ह्या गावातील सर्व ग्रामस्थांनी एवढा मोठा उत्स्फूर्त म्हणजे प्रसाद दिला. आणि काल रात्री काल दुपारी पाच वाजता बकरी बाळूमामाची बकरी कातरण कार्यक्रम चालू केला आणि बरोबर आठच्या आत बाळूमामाचा कातरण सोहळा पूर्ण पार पडला. कमीत कमी चार ते पाच हजार लोक काल आले होते. अन्नदान होतं, कातरण सोहळा पूर्ण पार पडला, आरती झाली, सर्व लोकांचा भंडार फोडायचा कार्यक्रम झाला आणि आपापल्या घरला निघून गेले. हा असा कार्यक्रम बाळूमामांचा होता.
गावकऱ्यांकडून जाणून घेऊयात की गावकऱ्यांचा अनुभव कसा होता एकंदरीत.
ह्या गावाला पूर्वपारपासून चालत आलेला वारसा, हे सांप्रदायिक वारसा आहे. हे वारसा जतन करत असताना साधू संतांचं पाय ह्या गावाला लागून गेलेले आहेत. तुकाराम बीज असेल, काल भैरवनाथ असेल, गोपाळकृष्ण जन्माष्टमी असेल, असे मोठमोठे उत्सव ह्या गावात होत असतात. तर ह्या उत्सव होत असताना आणि संतांच्या ह्या पावन नगरीमध्ये सद्गुरू संत बाळूमामा यांची पालखी पंचवीस वर्षापूर्वी ह्या गावातून नुसती मेंढरे गेलेली होती आणि गावानं शब्द टाकला, बार हे कारभाऱ्यांना आम्ही सांगितलं की आमच्या गावात ह्या मेंढे माऊलीचं आणि बाळूमामांचं पाय लागू द्या, तर आम्ही हे कोण करणारे नाहीत, तर हे बाळूमामा करून घेणार आहेत आमच्याकडून. तर त्यांची कृपादृष्टी ह्या गावावर झाली आणि मोठ्या दिमागात एकसळाच्या ग्रामस्थांनी स्वागत केलं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी बकरी कातरणाचा सोहळा झाला, पहिल्या दिवशी धनगरी ओव्यांचा कार्यक्रम झाला आणि आज संध्याकाळी हरिभक्त पारायण वास्कर फडाचे कीर्तनकार रामकृष्ण महाराज कारंजकर यांचं सांप्रदायिक असं कीर्तन आज संध्याकाळी सात ते नऊ होणार आहे. मोठा प्रतिसाद आहे. कालसुद्धा ह्या गावात ह्या शेतमालकाच्या ज्या शेतामध्ये बसले त्यांचंसुद्धा पूर्वपुण्यचं ब-, हे फळ उदयाला आलं असं म्हणता येईल. आणि जवळजवळ सात ते आठ हजार पब्लिक काल संध्याकाळी ह्या अन्नदान करून गेलं आणि अन्नदानाची सुद्धा कुठं कमतरता भासलेली नाही.
धन्यवाद. तर बघूयात आपण कसं वातावरण आहे आणि काय आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. अ, कसा असतो अनुभव ज्यावेळेस तुम्ही अ, बागा घेऊन येता एखाद्या गावामध्ये, तिथं त्या बागाची तिथं गावात सेवा करतात लोक, तर कसा असतो अनुभव?
चांगलं असतं की समधी शे वाया जात नाही.
देवाची सेवा केलेली कधीच वाया जात नाही. ह्यो आम्ही पाच वर्षाचा आम्हाला अनुभव आहे. जेव्हापासून या बाबा सेवा करायला लागलो तेव्हापासून आम्हाला देवानं चांगलेच दिवस दावले.
बरं, कसं गावातल्या लोकांचं सहकार्य कसं असतं जिथं जायचं?
चांगलं आहे, चांग चांगलं आहे, चांगलं आहे हो.
सगळी हाताची बोटं काय पाचवी सारखी नसतात, बरोबर. एकान दोन त्यातलं शिव्या काय करतं, एकान दोन मारतं. शक्यतो करून मारत नाही कोण म्हणा, पण शिव्या काय करतं, मारायला सांगतं. पण बाकीचे लोक तर चांगले ते आपले हाक मारून सांगते ती. परत प्रत्येक गावात गेल्यावर भाकरी दोन दोन तीन तीन काय त्यांच्या इच्छुक वाटेल ती जेवण देते ती. माणसं चांगली असते आपली.
ज्या ज्या गावात महात्म्य कळलं आहे बाळूमामांचं त्या त्या गावाने खूप सहकार्य केलं आहे आम्हाला. जसजसं तर आपण त्या गावात जाऊ, त्यांची बाळूमामांचे ज्यांना ज्यांना अनुभव येतील, प्रचिती येईल, तसं तसं ते सहकार्य करतात.
आता अजून एक, अ, जशी पंढरपूरची वारी असते आपली, तसं ही एक परंपरेनं चालत आलेलं एक दिंडी वारीच आहे एक प्रकारची.
हां,
मग ही माहिती लोकांपर्यंत पोहोचते कशी की बाबा ह्या गावात बघा येणार आहे किंवा आपल्याला त्या गावात जायचं, हे कसं ठरतं?
ही ठरतं म माहितीच असतं ना, मोहरम तळ वेळ फिक्स असते ना, फिक्स
सगळे पडले असतात ना, मग कोणा
समजा आता काल होता सायगावामध्ये, तर सायगावाच्या गावकऱ्यांना विचारलं तर तो उद्या कुठला त उद्या कुठं तळ आहे, तर आज एकसळमध्ये.
तळ असतं.
आणि एकसळ हा आता कात्रण सोहळा असल्यामुळे खूप जणांना प्रसारित केला जातो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून प्रस पसरवला जातो. त्यामुळे त्यांना कात्रण सोहळ्याचा कळलं की बाबा एकसळला आहे, तर आता उद्याचा तळ तो कुठल्या गावात असेल तो ह्या गावात विचारतील आणि ते पुढं सांगतील इथं गेलेत असे.
स्टेटस ठेवलं ना सगळ्यांना माहिती. कारभारी लोक सांगतात ना, आधी कारभारी बघायला जातात ना, त्यामध्ये कारभारी लोक आधी सांगते सगळ्या मेंढकेसनी की उद्या बाबा ह्या ह्या गावात आहे म्हणून.
हां,
आता कात्रण सोहळा आज इथं झाला. कात्रण सोहळ्याचं महत्त्व आम्ही दुपारी जसं ऐकत होतो त्यावेळेस की अं, मेंढरांच्या अंगावरती जे ओझं असतं ते ओझं एक प्रकारे काढलं जातं आणि त्याच्यामुळे कात्रण सोहळ्याला लय मोठं महत्त्व आहे. कात्रण सोहळा कसा असतो अनुभव?
सांगा कात्रण
त्यांचं ब मेंढराचा मेंढी मा माऊलीचा ब सहा महिन्याला ब भार उतरावचा खाली करायला लागतो.
ह्यो सहा महिन्याचा ह्यो सहा महिन्याचा मेंढी बनवायचा भार उतरायला लागतो प्रत्येक सहा महिन्याला.
महिन्याला कात्रण सोहळा केला जातो. आता ला लास्ट टाईम झाला होता नागेवाडीमध्ये आणि आता एकसळमध्ये. आता सहा सात महिन्यांनी परत नागेवाडी साईडला घेतील.
धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांगलं.
जय.
जय balumama.